मुरगूडमध्ये शिक्षकाकडून शिक्षिका पत्नीचा खून, कौटुंबिक वादातून डोक्यात घातला वरवंटा. मुरगूड तालुका कागल येथील साई कॉलनीत राहणाऱ्या एका शिक्षकानं कौटुंबिक वादातून शिक्षक पत्नीच्या डोक्यात वरवंटा घालून खून केला. सविता परशुराम लोकरे, वय वर्ष 45 असं मयत शिक्षिकेचं नाव आहे. आज मंगळवारी सकाळी घडलेल्या प्रकारानं एकच खळबळ उडाली. मुरगूड पोलिसांनी शिक्षक पतीला घरातून ताब्यात घेतलंय.
मुरगुड येथील साई कॉलनी शिक्षक परशुराम पांडुरंग लोकरे वय 53 हे शिक्षक पत्नी सविता लोकरे, एक मुलगा व दोन मुली अशा कुटुंबासह राहतात. परशुराम व त्यांची पत्नी सविता यांच्यात कौटुंबिक कारणातून वारंवार वाद होत होता. आज सकाळी चहापान सुरू असतानाच या दोघात वाद सुरू झाला. यावेळी त्यांच्या मुलांनी वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी वाद टोकाला गेला. यावेळी सविता भांडी घासण्यासाठी गेले असता परशुराम यांनी वरवंटा घेऊन धावत जाऊन सविताच्या डोक्यात घातला. त्यांच्या डोक्यात वर्मी घाव बसल्यानं त्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या व जागीच ठार झाल्या. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मुरगुड ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख जयश्री देसाई यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. यासंबंधी मुलगी अपूर्वा परशुराम लोकरे वय 25 हिने पोलिसात फिर्याद दिली आहे. शिक्षक पती परशुराम लोकरे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.